सदिच्छा भेट होती आणि त्याच्याच बरोबर इलेक्शनचे वारे आहेत लोकसभेचे तेव्हा लोकसभेच्या संदर्भातल्या चर्चा झाल्या आणि पुढील वाटचाल कशी करायची याच्यावरती चर्चा झाली सर लोकसभा इलेक्शनच्या बाबतीत नेमकी काय चर्चा झाली आपण सहकार वेळ येईल त्यावेळेस आगे उदे, आगे। उदे आपली प्रेस आहे त्या प्रेसमध्येच काही होईल का जाहीर नाही उद्याच्या प्रेसमध्ये नाही सकारात्मक भेटलो म्हणजे सकारात्मकच असतो